नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र नंदिनीच्या घरी सगळेजण आलेले असतात आणि पार्थ आणि नंदिनीचा बघण्याचा कार्यक्रम सुरू असतो. तेव्हा मात्र सगळेजण आनंदाने गप्पा गोष्टी करत असतात आणि आता पार्थचे आईवडील म्हणतात की नंदिनी आम्हाला खरंच पार्टीमध्येच खूप पसंत पडली होती, ती सगळ्यांना कशी सांभाळून घेते आणि आम्हीच दोघं खरं तिच्या खूप प्रेमात पडलो आहे असं पार्थची आई सांगू लागते. तेवढ्यातच आता मंजू म्हणते, हो बरोबर आहे, पण काय असतं ना, ज्या स्वर्गात बांधलेल्या गाठी आपण म्हणतो ना, त्या मात्र आता इथे खाली आपल्याला निभवता आल्या पाहिजे ना, असं म्हणून आता ती मुद्दामूनच नंदिनीला घाबरवण्याचा प्रयत्न करत असते की आमचं एवढं मोठं जॉईंट कुटुंब आहे, तुमचं कसं छोटंसं कुटुंब आहे, तर तिला हे सगळं जमेल ना, नाहीतर उगाच पार्थच्या मागे नंतर कुरकुर करेल की मला वेगळं राहायचं आहे वगैरे. तर तेव्हा मात्र आता तिचं बोलणं सगळ्यांनाच फारच विचित्र वाटू लागतं. इतक्यात मात्र आता धनंजय म्हणू लागतो, काय आहे ना, माझी नंदिनी अनाथ आश्रम चालवते, त्यामुळे ती परक्यांसाठी एवढं करते तर घरच्यांसाठी तर करूच शकते ना. तर मग असं म्हटल्यावर आता मंजू शांत बसते. इकडे मात्र विक्रमला फारच कौतुक असतं नंदिनीचं आणि त्यानंतर तो म्हणू लागतो, पण आहे तरी कुठे नंदिनी, बोलवा तिला. आणि असं म्हटल्यावर आता नंदिनीला बोलवण्यासाठी जातात. दुसरीकडे आता आरुषी आणि काव्याला मात्र सगळ्यांसाठी चहा नाश्ता आणवण्यासाठी पाठवतात. इकडे आता रम्या खूपच रडत असते आणि तेवढ्यात तिथे वसू येते आणि ती म्हणते, ते लोक तिकडं खुश आहे आणि तू कशाला इथे स्वतःला त्रास करून घेते आहे, खाऊन घे काहीतरी. तर तेव्हा मात्र आता रम्या म्हणते, आई पार्थ त्या मुलीशी छान गोड गोड बोलत असेल ना गं. आणि हे ऐकून आता वसूलाही वाईट वाटतं. दुसरीकडे मात्र आता नंदिनीला बोलवण्यात येतं आणि त्यानंतर तिला पाया पडायला सांगतात. तेव्हा विक्रम म्हणतो, अजिबात नाही, एवढ्या लोकांच्या पाया काय पडत बसायच्या, तिथूनच नमस्कार कर. त्यामुळे आता नंदिनी सगळ्यांना तिथूनच नमस्कार करते. त्यानंतर मात्र आता मानिनी म्हणू लागते, ये माझ्या बाजूला बस. आणि आता त्यानंतर तिथून जीवा उठून जातो आणि तो काव्याच्या बाजूला जाऊन उभा राहतो. इकडे मात्र आता नंदिनीचं मानिनी पुन्हा एकदा कौतुक करू लागते आणि आमच्या पार्थला तू आवडली आहेस असं सांगू लागते. तुलाही पार्थ आवडतो आहे ना, म्हणजे आम्हाला तुझंही उत्तर माहिती आहे, पण तरीसुद्धा सगळ्यांदेखत मी तुला असा प्रश्न विचारणार नाही. इकडे मात्र रम्या पुन्हा आरडाओरडा करत असते की आई तिकडे एवढं सगळं चालू असेल आणि माझ्या घशाच्या खाली घास कसा काय जाईल असं म्हणत असते. तर वसू म्हणते, असं करू नको. आणि ती स्वतः आता जेवणाचं ताट हातात घेते आणि तिला घास भरवते, परंतु रम्या मात्र खूपच चिडते आणि ती रडतच तिथून बाहेर पडते. दुसरीकडे आता विक्रम म्हणू लागतो की काय मग ठरायचं आहे ना आता लग्न, तर मग बाहेर वगैरे जायचं आहे का बोलायला वगैरे. तर तेव्हा ते पटकन होकारही देत नाही आणि इतक्यातच आता.
जीवा म्हणतो, काय रे दादा, मी येऊ का तुझ्यासोबत? तर लगेचच जोरात पार्थ म्हणतो, नाही नाही, नको नको. आणि असं म्हटल्यावर सगळेजण हसू लागतात. तर लगेच काव्या म्हणते, तुम्ही चला माझ्या रूममध्ये आणि तिथे दोघंजणं निवांत गप्पा मारा. आणि असं म्हणून आता काव्या त्या दोघांना तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि या या असं म्हणत असते आणि तुम्ही इथे गप्पा मारा, हं मारा आता गप्पा, आणि असं म्हणून त्यांच्यासमोर उभी राहते. तर तेव्हा दोघांनाही खूप ऑकवर्ड होतं आणि आता काव्याच्या लक्षात येतं ती मुद्दामूनच नंदिनीच्या कानात काहीतरी सांगते आणि पुढे निघून जाते. पण काय आहे ना, तुम्हाला डिस्टर्ब करायला तुम्ही आवाज दिल्याशिवाय कोणी येणार नाही, पण काय चहा पाणी लागलं तर तेवढा आवाज द्या मला, असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि बाल्कनीत उभी राहते. इकडे मात्र जीवा लगेचच हळूच येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि आता जीवाला अचानक बघून काव्या ओरडायचा प्रयत्न करते, परंतु आता तो तिचं तोंड दाबतो आणि म्हणतो, तू कशाला आरडाओरडा करते, जरा जे काही बोलायचं ते हळूच तोंडाने बोल ना. आणि तेव्हा तोंडावरचा हात काढायला लावते आणि जीवा म्हणतो, सॉरी ते विसरलोच होतो, तोंडावर हात ठेवला आहे. आणि त्यानंतर आता ती त्याला खूप बोलू लागते, तुला काही अक्कल वगैरे आहे का, तुला जरा या लग्नामुळे जास्तच डेअरिंग आली आहे. आणि आता तो पुन्हा म्हणतो, मग बरोबर आहे ना, आता आपली लाईन क्लिअर होईल. दुसरीकडे आता नंदिनी आणि पार्थ एकमेकांशी बोलत असतात आणि आता त्यांच्या पास्टविषयी विषय चालू असतो. तेव्हा लगेचच पार्थ म्हणतो, माझा पास्ट असा काही नाही आहे, मी कधी कोणाच्या प्रेमात पडलो नाही आणि आपण वर्तमान आणि भविष्याबद्दल बोलूया, असं तो म्हणतो. त्यानंतर पुढे म्हणतो, मलाही तुमच्या पास्टमध्ये काही इंटरेस्ट नाही. परंतु आता नंदिनी सांगू लागते की प्रेम म्हणाल तर तसं मी प्रेमामध्ये कधी पडलेलं नाही आणि प्रेम माझ्यापर्यंत असं काही आलेलं नाही, त्यामुळे प्रेमाचा रंग असा वेगळा असतो आणि तो हळूहळू फुलत जाईल, असं हे वाक्य पार्थला आठवतं की तुम्ही मागे म्हटल्या होत्या आणि ती हसू लागते, बापरे अजूनही लक्षात आहे का तुमच्या? तर तो होकार देतो. इकडे मात्र आता पुन्हा काव्या आणि जीवा एकमेकांशी बोलत असतात आणि तो पुन्हा सांगत असतो, आता कसं या दोघांचं लग्न ठरलं ना की आपणही आपल्या लग्नाचा बॉम्ब मस्तपैकी टाकून देऊ. आता इथे काव्या खूपच घाबरते की कोणी आपल्याला बघेल तर, त्यामुळे ती त्याला हळूच बोलायला सांगत असते आणि जा इथनं असं सांगत असते. परंतु जीवा मात्र आपलं बोलणं चालूच ठेवतो. दुसरीकडे आता नंदिनी पार्थला विनंती करत असते तेव्हा तो म्हणतो, विनंतीची काही गरज नाही, जे असेल ते स्पष्ट सांगा मन मोकळेपणाने. तेव्हा नंदिनी सांगते, तुम्हाला तर माहीत आहे मी आश्रम चालवते. तर पार्थ म्हणतो, हो माहिती आहे आणि चांगलंच काम आहे. तर ती म्हणते, म्हणजे लग्नानंतर सुद्धा मला हे करण्याची तुम्ही परवानगी द्यावी अशी माझी इच्छा आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, काहीच हरकत नाही, लग्न झालं म्हणजे मी कोणी तुमचा बॉस किंवा मालक नाही, तुम्ही तुमचे निर्णय घेऊ शकता आणि एवढं चांगलं काम आहे ते कशाला मी थांबवू नाही का, असं म्हणून तो तिला परवानगी देतो. ती म्हणते, thank you, पण मला बाकी असं वेगळं काही सांगायचं नव्हतं, फक्त एवढंच बोलायचं होतं. आणि ते ऐकून पार्थला सुद्धा आनंद होतो. दुसरीकडे आता पुन्हा काव्या आणि जीवा भांडतच असतात. तेवढ्यात आता आरोही तिला आवाज देते येते आणि लगेचच जीवा म्हणतो, हां काव्या कोणतरी आवाज देते वाटतं. आणि असं म्हणताना पटकन दोघे जण घाबरतात आणि जीवा मात्र भिंतीच्या आड लपतो. तेव्हा तिथे आरुषी येते, काय गं मी तुला केव्हाची आवाज देते, तू इथे काय करते? ती म्हणते, बोल, पण तू का बोलवते मला? तर ती सांगू लागते की आईने सांगितलं आहे तू ताई आणि जिजूंना बोलून आण, आता फार वेळ झाला आहे. तर तेव्हा ती म्हणते, पण तू मला इथपर्यंत हे सांगायला आली, तू नव्हती जाऊ शकत का? तेव्हा आरुषी म्हणते, नाही नाही, तुला सांगितलं होतं ना, मग मी कसं जाणार? तर तुला हवं असेल तर मी येते त्यांना बोलवायला तुझ्यासोबत, पण मी एकटी कशी जाणार ना, तुला सांगितलं आहे. तेवढ्यात ती म्हणते, बरं चल बाई आपण दोघी जाऊ. आणि असं म्हणून ती आरुषीला तिथून घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात आरुषी म्हणते, एक मिनिट, आणि असं म्हणून थांबते आणि आता जीवा आणि काव्या दोघेही घाबरतात. त्यानंतर पुढे ती म्हणते, मला इथे ना जेंट्स परफ्यूमचा वास येतो आहे. आणि हे ऐकल्यावर आता प्रचंड दोघेही घाबरतात. तेव्हा काव्या म्हणते, अगं बरोबर आहे तुझं, ती मीच, काय आहे ना आज गडबडीमध्ये मी चुकून बाबांचा परफ्यूम लावला आहे. आणि असं म्हटल्यावर आता आरोही हसते आणि म्हणते, काय गं कशी आहेस तू? आणि आता जीवा मात्र मोठा श्वास घेतो. त्यानंतर त्या दोघी तिथून निघून गेल्यावर आता जीवासुद्धा त्यांच्या मागे जातो आणि त्या दोघी जेव्हा रूममध्ये येतात तेव्हा पार्थ आणि नंदिनी स्वतःमध्येच गुंतलेले असतात आणि त्यांचं अजिबात लक्ष नसतं. तेव्हा त्या दोघींच्या मागे जीवासुद्धा तिथे येतो आणि आता त्यांच्या आवाजामुळे त्या दोघांचं लक्ष जातं आणि इकडे आता तिघेजण म्हणतात, बस झाला आता, टाइम अप झाला आहे, तुम्हाला खाली बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावर ते पाचही जण खाली जातात आणि इकडे मात्र आता सगळेजण त्यांची वाटच बघत असतात. तेव्हा काय निर्णय झाला असं पार्थला विचारू लागतात. तेव्हा त्याचे बाबा म्हणतात, आता तरी सांग की स्पष्ट असं, एवढा तर लाजाळू आहे ना तू? तर तेव्हा तो म्हणतो, बाबा मी इतका पण लाजाळू नाहीये बरं का. मग तेव्हा ते म्हणतात, मग सांग तुला मुलगी पसंत आहे म्हणून. आणि तेव्हा इतक्यातच तो मान डोलवतो आणि नंदिनी सुद्धा हसू लागते. त्यानंतर आता लगेचच नंदिनीची बाबा म्हणतात, बापरे असं चालणार नाही बरं का, आमच्या जावई बापूंना असा त्रास द्यायचा नाही, काय बरोबर ना नंदिनी, चालेल ना? तर नंदिनी सुद्धा हसू लागते आणि इकडे सगळ्यांना आता मुलांची पसंती कळते, त्यामुळे आता सगळेजण खूपच खुश होतात. दुसरीकडे मंजू मात्र आता खूपच दुःखी होते, कारण तिला हे लग्न मोडायसाठी आलेली असते, परंतु ते मोडू शकत नाही. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी आणि पार्थची आई म्हणतात की आता शगुनाची ओटी भरायला काही हरकत नाही, त्यामुळे ते नंदिनीची ओटी भरतात आणि आता पुढचा कार्यक्रम करायला सुरुवात करतात. इथे घरातली सगळेजण खुश असतात. दुसरीकडे मात्र वसुंधराला जेव्हा ही बातमी मंजू देते तेव्हा ती म्हणते, हो ना बरोबर आहे, खूपच भारी मुलगी यांनी शोधून काढली आहे ना, अगदी माझ्या रम्याला बाजूला सरकवून, असं म्हणून ती खूपच चिडते. इकडे रम्या मात्र हसू लागते, कारण तिचं लग्न आता पार्थशी होणार नाही हे नक्की असतं. दुसरीकडे मात्र आता पार्थचा फोटो घेऊन नंदिनी बसलेली असते तेव्हा तिच्या बहिणी तिला विचारू लागतात, तू त्यांच्या प्रेमात पडली आहे का? तेव्हा ती म्हणते, प्रेमात असं नाही, आणि प्रेम म्हणजे नक्की आत्ता काय हे तरी मला माहीत नाही. आणि असं म्हणून ती पार्थच्या फोटोकडे बघू लागते. दुसरीकडे आता शनाया पार्थच्या जवळ असते आणि आता ती अचानकच पार्थच्या अंगावर कोसळते आणि हे बघून पार्थला प्रचंड राग येतो, परंतु शनायाला मात्र पार्थ आवडत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.